काँग्रेसच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे गावभेट दौरी करत सोलापूर जिल्हाभर विविध ठिकाणी भेटी देत मतदारांशी संवाद साधत प्रणिती शिंदे या गुरुवारी दिवसभर पंढरपूर तालुक्यातील विविध गावांना भेटी देत सरकोली गावात गेले असता वाहनाला अडवून जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली वाहनाची तोडफोड करण्याचा प्रयत्न काही जणांनी केला वाहनात बसलेल्या प्रणिती शिंदे देखील प्रचंड संतापलेल्या अवस्थेत होत्या वाहनाबाहेर येऊन प्रणितींनी गाडीला हात लावायचं नाही अशा भाषेत उत्तरे दिली सरकोली गावात प्रणिती शिंदेची शाब्दिक चकमक देखील झाली सोला सोलापुरात आल्यानंतर प्रणिती शिंदेनी माध्यमांना माहिती देताना सांगितले हे लोक भाजपची होती कुणी आंदोलक नव्हती असा आरोप भाजपवर केला आता सरकोलीमध्ये मी माझी वैयक्तिक भेट भेटी चालू होते आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे आणि त्याचा मी रिस्पेक्ट पडते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नाही आहेत आणि मराठा आंदोलन समर्थन आहे पण भाजपची लोकं आंदोलकाचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी जे पीचेच होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमानी गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच वर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी उतरले आणि त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हात नका लावू पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझ्या गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलना त्यांचं नाव पुढे घेऊन भाजपची लोकं असं करत आहेत ह्याचा आपण निषेध करूया आणि मला असं वाटतं की जडांगी पाटीलजी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतो खरं तर शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या बाबतीत आपण काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय चरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गालबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी